हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 8:30. आंघोळ वगैरे झालेली आहे. घरातले पारूस म्हणा, घरातली सकाळची बेसिक रुटीनची कामं जी आहेत ती खूप जास्त म्हणजे खूप जास्तच काय पण तोंडात येत तर झालेलं आहेत बघा उरकून. आणि आता इथे घेतलेलं आहे. तर आज नाश्ता नाही, आज काय नाही, तर सकाळपासून आज बुधवार आहे, मग काय करायचं म्हटलं तर चाललेलं होतं. तर अंडी आणली, तेजसने अंडी आणून दिली. अंडा करी आणि चपाती करायचं ठरलं, पण परत मग आठवलं की म्हटलं अंडा बिर्याणी करूया तेजस. तसंही तो आल्यापासून एकदासुद्धा झाली नव्हती बिर्याणी. मी केलेली चिकन बिर्याणी, पण अंडा बिर्याणी नव्हती. आणि तेजस म्हणजे प्रॉपर असा नॉनव्हेज लवर आहे. तो गेला की आता बऱ्यापैकी आमचं नॉनव्हेज बंदाच्याच ह्याला येतं बघा, इतकं काही खाल्लं जात नाही, पण तो आहे तोपर्यंत तरी होणार. आणि बऱ्याच ताई पण सांगतात की नॉनव्हेजच्या रेसिपी शेअर करत जात. चला तर आता सोप्या पद्धतीने तुम्हाला अंडा बिर्याणी मी दाखवते ताईंनो. इकडे बघा बासमती अगदी लॉंग राईस असतो ना तो घेतलेला आहे. तर अर्धा किलोला वरती घेतला ताईंनो, होता माझ्याकडे 1-1.5 किलो तांदूळ. मला असं वाटलं नंतर की सगळ्याचीच केली असती तर बरं झालं असतं. इतकी मला तुला झाली ना, इतकी सुंदर अशी टेस्टी झालेली ना. तर तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पूर्ण त्याचं सगळं पांढरापणा जास्तोपर्यंत तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आणि ते आता मोठ्या पातेल्यात बघा भरपूर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यात सगळे खडे मसाले आणि जिरे टाकले. आणि जिरे टाकल्यावर बघा पाण्याचा रंग असा तांबूस होतो ना, तर आपल्याला पांढरा शुभ्र भात पाहिजे म्हणून त्याच्यात बघा अशा पद्धतीनं लिंबू पिळायचा. ही एक ट्रिक आहे. लिंबू पिळल्यानंतर पांढरं शुभ्र खडखडीत बघा पाणी होतं. ते सगळं मसाल्याचा जो रंग असतो ना तो रंग नाहीसा होतो, फ्लेवर आहे असा राहतो. तर खडे मसाले आता तुम्ही बघू शकताय, दालचिनी, मसाले वेलची, हिरवी वेलची, लवंग वगैरे ते सगळं घातलेलं आहे, तेजपत्ता, चक्रीफूल ते सगळं घातलं. लिंबू पिळल्यानंतर एक उकळी आली की आता सगळे धुतलेले जे तांदूळ आहेत ना ते टाकायचे. आणि शक्यतो 50% ताईंनो म्हणजे तांदूळ उकळून घ्या. मी जास्त उकळत नाही, नंतर मग कसं जास्तच ओव्हरकुक झाले की ती दम लावताना मग करपती बिर्याणी, म्हणून मग मी 50%च केला आहे. अगदी हातानं मोडतो एवढाच मी शीत म्हणजे एक भाताचा तेवढंच बघा मी इकडे हे करून केला आहे. फक्त घड्याळात सांगते ताईंनो, 10 मिनिटाच्या आतच मी हा भात असा काढून घेतलेला आहे, बिलकुल सुद्धा शिजलेला नाही. आणि इथे सुद्धा टिप देते की आपण जे गाळलेलं पाणी असतं ना ते ओतून द्यायचं आणि मग त्याच्यावरती चाळण ठेवायची. काय होतं, खाली पाणी गरम असतं आणि आपण जो भात आहे ना तो त्याच्यावर ठेवला की तो पुन्हा आपलं सगळी प्रोसेस होतोपर्यंत चांगला शिजतो, मग तो भात एकदम व्यवस्थित लागत नाही. अशा पद्धतीने बघा थंड करायला ठेवला आहे. तर इकडे मी कांदा लांबडा चिरून घेतलेला आहे आणि बारीकसुद्धा चॉप केलेला आहे चॉपरमध्ये. लांबडा जो कांदा आहे ना ताईंनो तो असा तळून घ्यायचा आहे, जो की आता मी कढईमध्ये तळायला ठेवला आहे. आणि भाताची इथे एक सुद्धा ट्रिक दाखवते की भात थोड्या थोड्या वेळाने असा मोकळा करून ना त्यातली वाफ घालवायची, नाहीतर भात पूर्ण ओव्हरकुक होतो. नाहीतर सरळ परातीत ओतून त्याची म्हणजे गार करून घ्या, म्हणजे ती भाताची लेअर लावली की दम दिला की भात अगदी व्यवस्थित होतो. तर भात थंड केला आणि इकडे बघा कांदा असा छान तळून घेतलाय, मस्त लागतो बिर्याणीमध्ये असा कांदा तळलेला घातला तर. अंडी इकडे मी 7 ते 8 अंडी शिजवून घेतलेली आहेत. अंडी तळायच्या आधी ताईंनो आवर्जून त्याला अशा ना सुरीनं कट द्या चारी बाजूनी, नाहीतर फटकन अंड उडण्याची शक्यता असते तेलात टाकलं की. आता ज्या कांदा तळलेला ना त्याच तेलात अंडीसुद्धा तळून घेते. त्याच्यात थोडीशी हळद आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकले आणि एक वर अशी खरपूस लेअर येतोपर्यंत बघा आपल्याला अंडी अशी फ्राय करून घ्यायची आहेत. अंडी पुन्हा एकदा सांगते, चीर मारून घ्या, तेलात अंड फटकन फुटतं, रिस्की आहे ते काम. अशी तळली की मग तेल उडत नाही. तर आता अंडी छान अशी खरपूस तळून घेतलेली आहेत आणि ती सगळी ना काढून घ्यायची आहेत. आणि ह्याच तेलात आपल्याला जो काही चॉपरमध्ये मी बारीक कांदा चॉप केला आहे ना तर तो टाकायचा आहे. एकदम असा बारीक चॉप केलेला आहे बघा, आहे त्याच तेलात मी आता परतून घेते कांदा. हा कांदा आता आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे म्हणून मी तो तसा कांदा चिरलेला आणि हा असा चॉप केलेला कांदा बघा छान असा भाजलेला आहे, मस्त असा खरपूस. त्याच्यात आता ॲड करायचं आहे आलं लसणाची पेस्ट, आवडीनुसार तुम्ही टाका. तर जास्त आता ना मी ते उकतेच मसाले वापरले त्याच्यामुळे जास्त काही वरचे बेसिक मसाले मी टाकणार नाही. इथे 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, म्हणजे आपलं टोमॅटो मिक्सरला कच्चाच वाटून घेतलेला आहे. ती प्युरी त्या कांद्यात टाकायची आणि हे सगळं मिश्रण म्हणजे आलं लसणाची पेस्ट, चिरलेला कांदा, टोमॅटोची प्युरी हे सगळं चांगलं तेल सुटेपर्यंत इनो भाजायचं, कच्चं राहून द्यायचं नाही. आणि आता ह्याच्यात हा बघा माझ्याकडे बादशाचा बिर्याणी मसाला आहे तो ॲड करते आपल्या टेस्टनुसार. तशी माझी आज चांगली स्पायसी झणझणीतच झालेली खरं तर. आणि सुहानाचा चिकन मसालासुद्धा बघा मी टाकलेला आहे त्याच्यात. आणि आता इकडे बिर्याणी मसाला टाकून घेत आहे. प्रमाण तुम्ही बघू शकताय मसाल्यांचे मी किती टाकलेले आहेत. मुलं लहान खाणार असली तर जास्त काही टाकण्यात पॉईंट नाही. मसाला छान भाजून घेतला की त्याच्यात आता टाकायचं आहे आपल्याला मीठ. मीठ बेतानं टाकायचं, भात शिजताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आणि आता अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही टाकलं की त्याच्यात लाल मिर्च पावडर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रणसुद्धा एकत्र करून छान खरपूस भाजायचं आणि आपल्या अंदाजे पाण्याची ग्रेव्ही करायची, अशीच ग्रेव्ही करायची, तीसुद्धा छान उकळून घ्यायची. अशा पद्धतीने बघा घट्ट करून घ्यायची. आणि ना आता ह्याच्यात आपल्याला अंडी घालायची आहेत. आता लेअर म्हणजे भात कसा शिजलाय त्याच्यावर सुद्धा आपलं ग्रेव्ही किती करायची हे असतं. भात अगदीच कच्चा असेल तर दम जास्त द्यावा लागतो, मग ग्रेव्ही थोडी जास्त लागते. आणि भात शिजलाय तुमचा समजा ओव्हरकुक म्हणजे परफेक्ट शिजलेला आहे तर कमी लेअरमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, म्हणजे ग्रेव्ही कमी. तर आता मला जेवढी हवी होती बघा ते मी अशी ग्रेव्ही सगळी अंडी परतून घेतली. ही काय आता अंडी आपण तळलेली आहेत, शिजवलेली आहेत, जास्त काही नाही. आता मसाला आणि अंडी बऱ्यापैकी मी काढून घेते अशा पद्धतीने. बघा आता तुम्हाला समजलं असेल व्हिडिओमध्ये की कशी मी ग्रेव्ही ठेवलेली आहे. आता याच ग्रेव्हीत ना जर भातातले खडे मसाले तुम्हाला काढायचे असले तर ताईंनो काढून टाकले तरी चालतील. मी तेजपत्ता तेवढा काढला. थोडंसं खाली नुसता जो रस्सा होता ना अंड्याचा, जो ग्रेव्ही ती खाली ठेवली आणि पहिला थर इथे लावून घेतलेला आहे, जेणेकरून ना खाली म्हणजे भात करपायला नको. आणि एक तो फ्लेवर जो आहे ना आपण दम देताना मस्त असा वरपर्यंत आला पाहिजे. तर इकडे आता थोडंसं बघा पुदिना टाकला, कोथिंबीर टाकली आणि जो काही तळलेला मसाला आहे ना, कांदा आहे ना, सॉरी मसाला नाही कांदा आहे ना, तो पण असा टाकला. आणि पहिल्या खालच्या लेअरमध्ये नुसती ग्रेव्ही ठेवली आणि आता त्याच्यावरच्या लेअरमध्ये मी 4 अंडी घातलेली आहेत. आणि आता पुन्हा एकदा भाताचा छान असा लेअर देते. एकदा ताईनो या पद्धतीने तुम्ही अंडा बिर्याणी कराच, खरं सांगते इतकी टेस्टी झाली ना, तुला मला सकाळीच ही मी बनवली 11 वाजता आणि सकाळीच ती संपलेली होती, अजिबात त्यातली राहिली नाही, एवढी स्पायसी झालेली तरी मुलांनी खाल्ली. आता बघा दुसरा पण लेअर लावून झाला, थोडा कांदा, पुदिना, कोथिंबीर घातली आणि जे काही ग्रेव्ही आणि थोडीशी अंडी राहिलेली ती आता याच्यात घालून घेतली. आणि अजून एक भाताची लेअर आपल्याला आता घालून घ्यायचे, म्हणजे कसं व्यवस्थित. आणि वरती शक्यतो करून भाताचीच लेअर यावी, म्हणजे ती वाफ चांगली बसते आणि अंड्याचा जो अरोमा किंवा अंड्याची जी चव आहे ना ती भातात अशी उरली पाहिजे. आणि लिंबू बघा, भात जेव्हा मी उकडत होते ताईनो तेव्हा मी तुम्हाला ती टिप ट्रिक सांगितली की लिंबू पिळा, त्याने असा बघा पांढरा शुभ्र भात होतो. जसं आपण हॉटेलमध्ये बिर्याणी खातो ना अशी म्हणजे आपल्या प्लेटमध्ये येते, निम्मी अर्धी पांढरी निम्मी अर्धी कलरफुल, सेम अगदी तशी होते. त्याच्यामुळे लिंबू पिळायचा, काही त्याची टेस्ट वेगळी होत नाही लिंबू पिळला तरी. आणि भात असा बघा हे करायचं. तर शेवटी बघा सगळं लेअर झाल्या, राहिलेला थोडासा कांदा आणि पुदिना वरून टाकला आणि बस मस्त अशी बिर्याणी दिसतच इतकी सुंदर होती ना की बस. आणि आता तुम्हाला जर फूड कलर घालायचा असेल तर घाला. तर इकडे बघा थोडासा येलो कलर, लेमन कलर आहे ना तो मी घालून घेते. इतकी छान का नाही हिरव्या कलर किंवा लाल कलरपेक्षा हा लेमन कलर इतका मस्त ताईंनो भातात दिसत होता ना, म्हणजे ते वेगळंच दिसत होतं. तुम्हाला आता पुढे कळेलच की बिर्याणी कशी दिसत होती. नाही म्हटलं तर ताईंनो जवळजवळ ही बिर्याणी 1 किलोला पुढे झालती तरी पुरली नाही. आणि बघा आता मस्त अशी बिर्याणी झालेली आहे. दम तेवढा द्यायचा आहे. तर आता मी कढईमध्येच गेले, मला आधी वाटलं पुरणार नाही, आधी वाटलं पुरेल, परत पुरणार नाही वाटलं, पण मी तशीच दाबून बघा बसवली. आणखीन थोडा थोडा रंग करून मी इकडे तिकडे टाकला. आणि आता मस्त ह्याला ना एक ताट ठेवायचं आणि वरती वजन ठेवायचं, मस्त असं दम द्यायचा. तर दम अगदी 10 मिनटं दिला तरी चालेल. तव्यावर पण द्या, तुमचं भांडं कितपत जड आहे त्याच्यावर ताईंनो बघा, नाहीतर करपते खालनं. आता माझी कढई एकदम जड हेवी आहे त्याच्यामुळे ना आहे असं मी दम दिलेला आहे. आणि आता बघा 10 मिनिटांनी बरोबर ना मी उघडलाय तर शीतं बघा तुम्ही भाताची अशी शिजल्यासारखी उभी राहिलेली आहेत, म्हणजे भात परफेक्ट शिजलाय. आणि आता भात आहे तो मोकळा करून घेऊया. मला ना असं कलरच इतका सुंदर चालताना मुलं तर अशी बघून एकदम खुश झालती. बिर्याणी जशी मी उघडली ना कढईवरचं झाकण, त्यांना असं वाटलं की काय हॉटेलमधनं अशी आणली काय, एकदम दिसायला एकदम म्हणजे म्हणतो ना आपण दिसताना डोळ्याच पहिले आपले अन्न खातात, मग ते दिसायला छान असलं की त्याची टेस्ट. आणि खरं सांगते एकदम मस्त अशी बिर्याणी, म्हणजे वास सगळ्या घरात सुटलेला त्यानं समजलं. आणि तुम्ही बघितलं की ताईनो मी ह्याच्यात बेसिक मसाले कोणतेच वापरले नाहीत, फक्त सुहानाचा चिकन मसाला वापरला आणि कोणताही तुम्ही बिर्याणी मसाला वापरा, फक्त ही प्रोसेस करून बघा. तर अंड पण बघू शकता अगदी त्यातलं कसं खरपूस आहे आणि शीत बघा, भात शिजलेला पण आहे आणि भात मोकळा सुद्धा आहे आणि तो दिसतोय ना लेमन कलरचा, खूप मस्त असं झालेली. तर आता बघा तेजसला मी दिली, कधीपासनं वाट बघत होती पोरं, एकतर वास सुटलेला, पण मी म्हणलं जरा थांबा, दम दिलाय तर ना म्हणजे ते थोडंसं त्याचा फ्लेवर येऊ दे. मग आता तेजसला दिले, आवडली तर इकडे रेयांश आला आणि रेयांशी दिदी पण आली. आणि त्यात असं होतंय ना सुट्टीला आता आजूबाजूला मुलं सगळीच घरात आहेत, मग हे खात असलं की आपण आलो की म्हणतोच अरे खा हे कर. मग मुलांचं कसं खातात एक दोन घास, खाणं काही जास्त नसतं, थोडंसंच खातात, पण आपण म्हटलं की खा, मुलं खातात म्हणून मग ते आजची बिर्याणीची तशीच तरा झाली आपलं. बघा ही खालची आमची दिदी आहे, तिला पण म्हटलं खाते का बिर्याणी, तर ती म्हणली खाते. मग तिला दिली, ह्यांनी खाल्ली, ह्यांच्या पप्पांच्या डब्याला दिली, मी खाल्ली थोडीशी आणि संपली सकाळीच. आणि मस्त खरं मुलांनी आज एन्जॉय केलं, छान आवडलं पण. चला तर ताईनो बिर्याणी असली खतरनाक झालेली ना, खरंच आजची बिर्याणी एकदम मस्त झालेली. ट्राय करून बघा रेसिपी, काहीच नाही घातलेलं तरी पण हे बघा संपली सुद्धा, संपली म्हणजे आत्ताशी बघा मी ही डायरेक्ट सकाळीच केलेली आणि आता तेजस त्याच्या पप्पांना डबा घेऊन गेलाय, म्हणजे आमच्या घरातली पोरं वगैरे गाडीवरनं गेलेली आहे आणि त्याच्या पप्पांना पण दिली डब्या. आणि ही बघा, आणि ते जाऊ दे, हे बघा हे नाश्ता जेवण सगळं एकत्र झालंय ना. तर आता किचनची हालत बघा, आता घासणार आहे मी. तर बिर्याणी मात्र बघा ही बघा एवढीच राहिलेली आहे अगदी. एक जण आता कोणतर दुपारी अचानक भूक लागली तर खाऊन टाकेल, म्हणजे तेजसच खाणार तो. तर आता हे सगळं बघा मला आवरायचं आहे. एका ताईची सारखी कमेंट येते, आत्ताच तिच्या त्या ताईला की रिप्लाय दिला, मॉर्निंग रुटीन शेअर कर. मॉर्निंग रुटीनचं काय झालं ताईंनो, आत्ता सकाळी मी फक्त चपाती भाजी करते आणि नंतर मुलांचं बघताय ना हा पदार्थ कर तो पदार्थ कर. मग मिस्टरांचा डबा असा चपाती भाजीचा दिला की रोजचं ते म्हणजे ते दाखवतेच की रुटीन नॉर्मली मी दाखवते सगळं प्रॉपर असं सकाळी उठल्यापासून ते व्यवस्थित सगळं देवपूजा वगैरे लास्ट 11:30पर्यंत जे रुटीन असतं ना ते तेवढं मला शेअर करायचं होईना का, तर आता खूप गडबड आहे. आणि ना रविवारी तेजस जाणार आहे, त्यानं ना सगळं हे झालेलं आहे. मला अजून खूप काम आहे. तेजसचं ब्लँकेट पहिल्यांदा आता आज धुवायला टाकते, फक्त त्याचं ब्लँकेट ठेवलेलं का तर तो इथं पण वापरत होता, मग म्हटलं धुवून तर एवढ्या लवकर काय करायचं आहे ना, तो जातानाच धुते म्हणून मग आता एक फक्त त्याचं ब्लँकेट राहिलेलं आहे, बाकी सगळं त्याचं झालेलं आहे. आणि पॅकिंग पूर्ण <laughs> तेजसचं राहिलेलं आहे. व्यवस्थित पॅकिंग मला करायचं आहे अजून. आता ना त्याला उद्या परवा जरा गावात नेऊन बेकरीमध्ये काय खायला पाहिजे आहे वगैरे ते आणायचं आहे. बिस्किट पुडे वगैरे आणून ठेवलेले आहेत आम्ही त्याला द्यायला. पदार्थ कुठले बघू आता तो म्हणतोय. तर तो म्हणतोय की डिंकाचे लाडू करून दे. आता डिंकाचे लाडू उन्हाळा आहे, तिकडं पाऊस आहे की नाही काय माहिती. आणि मग करून तरी असं मग नाही माझं मन होणार. आता त्यानं मागितले तर मी त्याला पावशेर खोबऱ्याचे का होईना डिंकाचे लाडू मी करून देणार आहे. फक्त खारीकन खोबरंच आणायचं आहे, बाकी काय तूप वगैरे आहे घरात, गूळ वगैरे त्याचं काही नाही, मी गुळातलेच नेहमी करते. आणखीन तो काय काय मागतोय बघूया. आणि त्याची प्रॉपर एकदा आता पूर्ण बॅग फायनल करायची आहे. कसं होणार ना, आत्ता तो गेला, रविवारी जाणार आहे तो 19 तारखेला. तर आत्ता तो गेला की परत पावसाळा जोरात सुरू होणार. मग आम्ही पण जुलैच्या एंडिंगला जाऊ, मग 1-2 महिन्यानंतर आम्ही त्याला परत भेटायला जाऊ. असं म्हणजे प्रत्येक पॅरेंट्सचं तसंच असतं की त्या ह्यानं गेलं की सगळ्यांनाच परवडतं. ते काही जवळ नाही, एका जाण्याला एक फॅमिली एका टाईमला जायचं म्हटलं तर तेजसकडे जायला आम्हाला 7 ते 8 हजार रुपये खर्च येतो महिन्याला. म्हणजे महिन्याला जायचं नव्हे, एकदा जायचं जर ठरलं तर बरोबर 7 ते 8 हजार खर्च येतो. मग कसं होतं, सगळे मिळून जर जायचं म्हटलं, एक गाडी ठरवली बाबा आहेत आता आमच्या वेला ना सगळी लाईनिंगला सातारचे वगैरे पॅरेंट्स आहेत. कधी कधी आम्ही लेडीजसुद्धा ठरवून गाडी जातो, कधी कधी फॅमिली 2-3 मिळून गेलो ना तर कशी आमचीच गाडी आहे, आमची सुमो आहे मोठी, मग आमचीच गाडी ठरवतो आणि मग कॉन्ट्रीब्युशन काढून पेट्रोलचं ड्रायव्हरचं असं पैसे दिले तर बरोबर सगळ्यांना हे होतं. म्हणून ना लवकर जाणं सगळीजण टाळतात, का तर ते परवडणार नाही. तर फी इतकी भरावी लागते स्कूलची, प्लस ते सगळं देणं घेणं ते काय मुलांसाठी आपले असतं, हे कमवणं त्यांच्यासाठीच असतं. पण कसं असतं, जायला एवढं परवडत नाही प्रत्येकालाच. तर म्हणून मग आता जुलैच्या एंडिंगला त्याला सांगितलंय की जुलैच्या एंडिंगला तेजस येणार, वाट बघायची नाही म्हणून तशी. आणि आता झालाय तो मॅच्युअर, त्याला समजतं, पण तरी पण असतंच शेवटी मुलं फोन एक 8-15 दिवस झाले की विचारतात की कधी येणार मम्मी, कधी येणार. मग आता बाकीचं तर सगळं बघा आवरून घ्यायचं आहे. आणि असा विषय काढला की मग मला वाईट वाटतं, जर असं काम वगैरे करत असलं तर ते लक्षातनं जातं, असं नाही डोक्यात येत की तो जाणार आहे असं. पण असं जर बोलायला लागले की मग हे होतं, असं होतं. म्हणजे आलंय जवळ आता, आज आहे बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, 3 दिवस. सोमवार रविवारी सकाळी तरी लवकर म्हणजे 5लाच आम्ही इथनं निघतो, 5-6 वाजतात. मग त्याचं आता सगळ्यात महत्त्वाचं ते काम आहे. तो आणखीन मागं लागला की आता मला ह्याला जायचं आहे, वॉटर पार्कला जायचं आहे. तर आमच्या इथं जवळ बोरगाव म्हणून आहे, तिथे दोन वॉटर पार्क आहेत चांगले. तर आता ठरले की उद्या जायचं. जर आता फिक्स झालं तर, नाही जमलं तर उद्या आम्ही तिकडं असणारच आहे. तर बोलता बोलता बघा एवढं बोलले. आता हे मी भांडी वगैरे सगळं त्यांना घासून घेते, आवरते. त्याचं ब्लँकेटसुद्धा आता लावते मशीनला. उद्या आणखीन तिकडं गेलो की परत विसरलं की ब्लँकेट धुवायचं विसरेल. चला 4-5 मिनिटाचं हिथंच बोलणं झालं. चला व्हिडिओ काय असेल आता पुढचा कंटिन्यू मग मी दाखवते तुम्हाला काय असेल ते. बाय.
तर ताईंनो भांडी बघा एवढी घासून झाली. आता बाथरूममध्ये फक्त किचन ओटा पुसलेली कपडे ठेवायचे आहेत. किचन ओटा, सिंक तुम्ही बघू शकताय, सगळं जिथल्या तिथं क्लीन केलं. नाही म्हटलं तर 1 वाजला आजच्या ह्याला फक्त ते बिर्याणीला. पण असं झालं की बिर्याणी जरा जास्त करायला पाहिजे होती मी, मुलांनी दुपारी पण खाल्ली असती, ती सकाळी संपली. झालं बघा सगळा किचन ओटा झाला. आणि मी सकाळी गाऊन घातलेला ताईंनो, मी हे सगळं करताना ना माझा पूर्ण गाऊन भिजलेला, म्हणजे मी आज जरा किचन ओटा वर चढून सगळा क्लीन केला, तो काही मी तुम्हाला दाखवला नाही, पटापट आवरून घेतलं, म्हटलं ते उरकून घेतलेलं बरं. आणि आज कपडेसुद्धा सकाळी बघा मी इकडे वरती वाळत घातलेली आणि दुपारी 1-1:30 मी म्हटलं ना मगाशी की तेजसचे एक ब्लँकेट आहे ते तेवढं धुवावं, मग ते तुम्हाला बोलताना माझ्या लक्षात आलं की मी लगेचच त्याचं हे ब्लँकेट आहे ना ते धुवायला टाकलं मशीनमध्ये. माझी इतर कामं होतोपर्यंत ब्लँकेट धुवून झालं आणि दुपारी 1-1:30 वाजलेला. कपडे पण बघा मशीनमध्ये असतात त्याच्यामुळे सगळी. आणि तुम्ही म्हणाले एवढी कपडे, तर हो कालचा तो तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितला ना ताईंनो, त्यात बघितलं आम्ही भिजून कपडे खूप होती आज, म्हणून सरळ सगळी जी कपडे आहेत ना ती ताईंनो अशी वर वाळत घातलेली, मग ती सुद्धा सुकली, तेजसची ब्लँकेटसुद्धा सुकली, म्हणजे वर उन्हात घालून आले. आणि लागलंच हातासरशी येता येता ही जी काही कपडे आहेत ती सुद्धा घेऊन आले. आणि असं दुपारपर्यंत आजचं रुटीन झालं माझं. तर बिर्याणी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि नक्की बनवून खा.